तर नमस्कार सगळ्यांना. आज बघा आमच्या घरी चालू आहे गणपतीचं डेकोरेशन करायला. तर तुम्हाला दाखवते काय काय करणार आहो, काय कसं कसं करणार आहो. तर चला बघा इकडं तयारी चालू आहे. ही मंडप बिंडप उभारून झाला आहे आमचा. आता काय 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 साहित्य सामुग्री आणलंय?
काय काय आणलंय? दिसायला होत्यात.
नाही.
कॅमेरा
नाही.
हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला टाय. हा, आणि ह्याच्यामध्ये लय काय काय आणलंय, काय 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 काय. बघा, ही लावताना दिसते पिवळं पिवळं काहीतरी आहे.
माळ आहे त्या.
माळा ही चमकी चमकीचं बी काहीतरी आहे. ह्याच्यात पांढऱ्या फुलाचं बी काहीतरी आहे. हे लावताना दाखवते एवढं तुम्हाला होय. आणि हे लागणार आहे पिना बोर्डा शिंगा आणि हे खिशातल्या पिना, बांगड्यातल्या पिना, लय काय काय आहे ह्याच्यामध्ये.
आणि पिना वगैरे काय काय आणलं?
तर चला लावून घेतो पटापटा, सरळ मार्गे आपलं.
मग काय, आता आम्ही ही मंडप तर उभा करून झालाय आमचा. ह्याला पण लय डेंजर मेहनत होय. ती कांड्या कशा कशा करायच्या, कशा कशा नाही ते आम्हाला जुळत नव्हतं, पण आम्ही केलं. तर अशा प्रकारे मंडप उभा आहे. हे आता रिकामा आहे, त्याच्यात आपला गणपती बाप्पा येणार आहे आणि डेकोरेशन पण भरपूर सारं येणार आहे. तर एवढी झाली बघा लाईटिंग लावून. हे असा राऊंड इथनं असा वरची झाली.
कष्टी काम आहे भाया.
आणि इथं हे चालू आहे लावायला.
होय?
हम्म?
कष्टी काम आहे.
मग
सोपं काम नाही.
सोपं म्हणजे सोपं काय असतंय का हो?
गणपतीचं डेकोरेशन करायला म्हणजे काय साधं काम नाही आपलं.
पण एक नंबर करते का भारी. चला अजून काय काय लावायचं आहे आम्हाला, पुढं बघत राहा.
झालं बघा एवढं डेकोरेशन. असं मस्त फुलाची कमान करून घेतली या. इथं एक सोडले पांढरं फुलाचं आणि ही पूर्ण आतनं सजवलंय बघा असं. ही चमके चमके या वर्षी नवीन आलंय. इकडं पिवळ्या कलरचं, इकडं गुलाबी, तिकडं निळं आणि खाली आता योगिता करायली सगळं झेंडून. आणि ह्या इथं आमचं जरा गोलला वेगळं नियोजन आहे जरा. तर बघू लाईटिंग लावल्यावर संध्याकाळी काय दिसते काय दिसते. लाईटी चालू आहे त्या नाही अजून बैल नाही ते आपण. तर डेकोरेशन चालू आहे आपलं. झालं बघा एकदम ओके मध्ये खटाखट सगळं डेकोरेशन एकदम कम्प्लीट. आता लाईटिंग वगैरे एकदम विषय हार्ड. बस फक्त गणपती बाप्पा येण्याची बाकी आहे. गणपती बाप्पा आले की दाखवतो बघा.
फायनली एकदम ओके मध्ये खटाखट मंडप तयार आहे बघा.
लग्नाचा मंडप.
लग्नाचा गणपतीचा मंडप.
हा.
तर ही बघा, हे नवीन नवीन काय काय लावले, झुरमुळा पडदा पडदा तयार केला. तर कसं वाटतं आमचं मंडप सांगा कमेंट करून.
आमच्या कॅमेऱ्यात दाखव कसं.
गणपतीचं मंडप दाखवलं तुमच्यासारखी नाही.
हा? आमच्या कॅमेरा ना.
मग.
कुठं आहे? कशाला लागतंय सारखं यायला घातल्यावर.
झालं बघा, एक नंबरमध्ये आपला गणपतीचा मंडप तयार. आता फक्त गणपती बाप्पाची कमी आहे. आहे का? छान झाला ना? सांगा मग कमेंट करून कशी सजावट केली आम्ही. तरी अजून थोडं तोडकं मोडकं राहतंयच, काय ना काय तरी आम्ही बसवूच. आता गणपतीचा मंडप इकडं घेतला, आधी इथं होता. ही रडा लागली, ही जर दप्तर फाटलं म्हणून नवीन दप्तर आणलेलं.
दप्तर गेली फाडून आली शाळेत.
आणि पप्पा लागलं वरडायला. तर चला, कसं वाटलं आमचा गणपतीचा मंडप नक्की कमेंट करून सांगा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.